काही कालावधीनंतर पुन्हा हवमोर आईस्क्रीम आपल्या सेवेत उपलब्ध. Ice cream cake, cone, kulfi, chocobar, sugar free kulfi, scoop ice cream, family pack, cold drink यासारखे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आईस्क्रीम उपलब्ध. जन्मदिन तथा विवाह वाढदिवसाकरिता dry fruit ice cream cake मिळण्याचे एकमेव ठिकाण अंकित रोडा, GI enterprises, Havmor ice cream parlour, Lathiwala petrol पंपाजवळ, Digras. संपर्क मोबाईल क्रमांक 8999755501 व 9561949490. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. RTOच्या तीन अधिकाऱ्यांसह एक एजंट अँटी करप्शन ब्युरोच्या जाळ्यात अडकले. महिलेच्या तक्रारीवरून अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. सरकारमान्य ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका यांनी 7 मे रोजी अँटी करप्शन ब्युरो विभाग यवतमाळ यांच्याकडे RTO camp दरम्यान RTO अधिकारी यांनी लाचेची मागणी केल्याची तक्रार केली. त्या महिलेच्या तक्रारीची पडताळणी करून सूरज गोपाल वाहिते, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, मधुकर सुधाकर मेहकरे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, विभीषण शिवाजी जाधव, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, सर्व वर्ग 3 नेमणूक, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यवतमाळ व बलदेव नारायण राठोड, खाजगी इसम यांना लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात पकडले आहे. तक्रारकर्त्या महिलेच्या प्रशिक्षणार्थी यांना शिकाऊ व कायम पक्का परवाना देण्याकरिता खाजगी इसमाच्या माध्यमातून संगनमत करून अधिकृत शासकीय चलनाव्यतिरिक्त स्वतःकरिता लाच स्वीकारताना अँटी करप्शन ब्युरो टीमने पुसद येथे रंगेहात पकडले. याबाबत वसंतनगर पुसद येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट, पोलीस निरीक्षक मनोज ओरके, पोलीस अंमलदार अतुल मते, अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सचिन भोयर, राकेश सावसाकडे, सूरज मेश्राम, सरिता राठोड, अतुल नागपोते, सर्व अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी कारवाई केली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.